लोकमान्य टिळक. टिळक होते जहाल, सोसवेना लोकांचे हाल, जाळला ब्रिटिशांचा माल, उधळला स्वातंत्र्याचा गुलाल. आदरणीय व्यासपीठ, गुरुजनवर्ग व माझ्या बालमित्रांनो, मी उपस्थित सर्वांना वंदन करते. लोकमान्य टिळक यांच्या स्मृतीस अभिवादन करते व माझ्या भाषणास सुरुवात करते. भारताचा इतिहास ज्या नावाशिवाय अपूर्ण आहे, आजही ज्यांचे नुसते नाव घेतले तरी ऊर अभिमानाने भरून येतो, असे व्यक्तिमत्व म्हणजे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक. रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली गावात 23 जुलै इसवी सन 1856 रोजी एका तेजस्वी सूर्याचा जन्म झाला. या तेजस्वी सूर्याच्या प्रखर तेजाने अन्यायाचा काळोख चिरला. हा तेजस्वी सूर्य म्हणजे बाळ गंगाधर टिळक. टिळक हे भारतीय स्वातंत्र्य चळवळीचे पहिले नेते म्हणून ओळखले जातात. टिळकांनी केशरी व मराठा ही वृत्तपत्रे सुरू केली आणि त्यांच्या माध्यमातून जनजागृती करण्याचे काम सुरू केले. तसेच लोक एकत्र यावेत म्हणून त्यांनी सार्वजनिक गणेशोत्सव व शिवजयंती असे कार्यक्रम सुरू केले. वयाच्या 16व्या वर्षी टिळक मॅट्रिकची परीक्षा उत्तीर्ण झाले. पुढे त्यांनी BA व LLBची परीक्षाही उत्तीर्ण केली. इसवी सन 1880मध्ये त्यांनी गोपाळ गणेश आगरकर आणि विष्णुशास्त्री चिपळूणकर यांच्या न्यू इंग्लिश स्कूलची स्थापना केली आणि 1885मध्ये त्यांनी फर्ग्युसन कॉलेज सुरू केले. 1920 साली दीर्घ आजाराने लोकमान्य टिळकांचे निधन झाले. भारतीयांमध्ये राष्ट्रीयत्वाची भावना निर्माण करणाऱ्या महान नेत्याला असंतोषाचे जनक मानले जाते. असे थोर व्यक्तिमत्व आपल्या देशाला लाभले याचा आपल्याला अभिमान वाटायला हवा. अशा या थोर नेत्याला कोटी कोटी प्रणाम. एक झुंजार शिल्पकार स्वराज्यासाठी लढले, निर्भय मनाचे रत्न लोकमान्य एकच होऊन गेले, लोकमान्य एकच होऊन गेले. धन्यवाद. भाषण आवडले असेल तर एक लाईक नक्की करा आणि आपल्या मी मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.